तेरा गायी, दहा वासरं, तीन बँकांमध्ये खाती, दिल्लीत दीड कोटींचं घर असणाऱ्या नितीश कुमारांची संपत्ती किती? भाजपसोबत संबंध कसे आहेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण बघताय Lokmat. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar सातत्यानं चर्चेत आहेत. त्यांच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय, कारण केंद्रात नवं सरकार स्थापन करण्यात ते किंगमेकरच्या भूमिकेत आले आहेत. खरं तर अलीकडच्या काळापर्यंत त्यांचा राजकीय प्रवास संपण्याच्या जवळ असल्याचं बोललं जात होतं, पण nitish kumar ज्या पद्धतीनं परतले त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. या सर्व चर्चांनंतर nitish kumar यांनी आपण एनडीएचा भाग राहणार असल्याचं स्पष्ट केलंय आणि आता येत्या काही दिवसात भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार स्थापन होईल. राजकारणात माहीर असलेल्या nitish kumar यांच्या नेटवर्थ बद्दल आपण जाणून घेऊयात. तर जानेवारी महिन्यात nitish kumar सरकारनं आपल्या कॅबिनेट मंत्र्यांची आर्थिक स्थिती जाहीर केली होती. बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांच्याकडे बावीस हजार पाचशे बावन्न रुपयांची रोकड आहे आणि तीन बँक खात्यांमध्ये अठ्ठेचाळीस हजार रुपये जमा आहेत. दिल्लीतील द्वारका भागात त्यांचा एक हजार चौरस फुटांचा फ्लॅट आहे. तो दोन हजार चार मध्ये त्यांनी तेरा लाख अठ्ठ्याहत्तर हजारांना विकत घेतलेला, पण आता त्याची सध्याची किंमत आहे एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. याशिवाय nitish kumar यांच्याकडे अकरा लाख बत्तीस हजार रुपयांची फोर्ड इकोस्पोर्ट कार आहे आणि दीड लाख रुपयांचे दागिने आहेत. याशिवाय नितीश यांच्याकडे तेरा गायी, दहा वासरं आहेत, ज्याची एकूण किंमत पावणे दोन लाख रुपये आहे. nitish kumar यांचा भाजपसोबत संबंध हा एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या मध्यापासून आहे, जेव्हा nitish kumar यांनी बिहारचे तत्कालीन मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांच्या विरोधात बंड पुकारलं होतं. ज्येष्ठ समाजवादी नेते दिवंगत जॉर्ज फर्नांडिस यांच्यासोबत त्यांनी समता पक्षाची स्थापना केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात देशात सत्तेत असलेल्या भाजपसोबत युती करताना nitish kumar यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या मंत्रिमंडळात कृषी, रेल्वे आणि रस्ते वाहतूक ही महत्वाची खाती सांभाळलेली. नंतर शरद यादव यांच्या लोकशक्ती आणि समता पक्षाचं विलीनीकरण करून जनता दल युनायटेड जेडीयूची स्थापना केली. nitish kumar यांनी दोन हजार पाच मध्ये बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपसोबत युती करून विजय मिळवला आणि पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. पण दोन हजार तेरा मध्ये नितीश कुमारांनी भाजपासोबतची सतरा वर्षांची भागीदारी संपुष्टात आणली, संबंध तोडले आणि त्यानंतर त्यांनी आरजेडी आणि काँग्रेससोबत महाआघाडी केली. दोन हजार सतरा मध्ये तेजस्वी यादव यांच्यावर सीबीआयनं केलेल्या आरोपानंतर nitish kumar यांनी महाआघाडीशी संबंध तोडले आणि पुन्हा एनडीएत सहभागी झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जेडीयूनं भाजपासोबत निवडणूक लढवली, पण दोन हजार बावीस मध्ये nitish kumar आणि भाजपचे संबंध बिघडले. nitish kumar यांचा पक्ष जेडीयू हा एनडीए पासून वेगळा झाला, राज्यातले एनडीएचं सरकार पडलं. nitish kumar यांनी पुन्हा एकदा आरजेडी सोबत बिहारमध्ये महाआघाडीचं सरकार स्थापन केलं.
लोकसभेच्या दृष्टीनं nitish kumar यांच्या पुढाकारानं नरेंद्र मोदी आणि भाजपला मात देण्यासाठी इंडिया आघाडीची स्थापना करण्यात आली. काही बैठकाही झाल्या, पण नितीश कुमारांचे सूर बदलले आणि काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या आधी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन ते एनडीए मध्ये सोबत गेले आणि नवव्यांदा मुख्यमंत्री झाले. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभेत नितीश कुमारांच्या जेडीयूनं बिहारमध्ये चांगली कामगिरी करत बारा जागा जिंकल्यात. भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या असून एक हाती सत्ता भाजपला शक्य नाहीये. मित्र पक्षांची गरज आहेच आणि त्यामुळं जेडीयूचा पाठिंबा भाजपसाठी महत्वाचा आहे आणि त्यामुळंच पक्ष संपणार असल्याची चर्चा होतानाच मिळालेल्या यशानं nitish kumar आणि जेडीयूला सुगीचे दिवस आल्याचं पाहायला मिळतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटते? नितीश कुमारांच्या भूमिकेबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.